आज आपण एक प्रमुख विषयाच्या संदर्भामध्ये चर्चा करत आहोत आणि ही चर्चा अधिक व्यापक, ती अधिक लोकांपर्यंत जावी याच्यासाठी सुद्धा आपण प्रयत्नशील आहोत. तर अति महत्त्वाचं पाऊल या सगळ्याच्या माध्यमातून आपण टाकत आहोत आणि हे ॲक्टिव्ह सिटिझनशिपच मला वाटते हे या देशासाठी आज गरजेची आहे. अशा सिटिझनशिपमध्ये दिवसेंदिवस युवकांचा प्रतिसाद फार कमी होत चाललेला दिसतो, ही शोकांतिका. पण आपण ते करत आहोत, याच्यासाठी तुम्हा सगळ्यांचं स्वागत आणि धन्यवाद. ॲडव्होकेट अर्चना मोरे यांनी या विषयाच्या संदर्भामध्ये मांडणी करायसाठी माझी जेव्हा चर्चा केली, त्यामुळे आम्ही हे पक्षाच्या पातळीवर तर नक्कीच करतो आहोत, पण संस्था संघटनांच्या पातळीवर सुद्धा या चर्चा होणं गरजेचे आहेत, लोकांपर्यंत घेऊन जायचे गरजेचे आहेत. आणि म्हणून मग मी म्हटलं मी या चर्चेमध्ये सहभागी नक्की होईल. मुळात हे मागच्याच अधिवेशनामध्ये, मागच्याच कार्यकाळामध्ये देवेंद्र फडणवीस गृहमंत्री असताना हे विधेयक त्यांनी मांडलं आणि हे विधेयक मांडत असताना दोन प्रमुख गोष्टी त्याच्यामध्ये मांडल्या. एक असं ते बोलले की नक्षलवादाचा प्रभाव आता हा फक्त ग्रामीण क्षेत्रापुरता मर्यादित नाही, तो शहरामध्ये सुद्धा फोफावलेला आहे आणि या नक्षलवाद्यांना आळा घालण्यासाठी शहरातील जी नक्षलवाद्यांची अड्डे आहेत ती अड्डे उद्ध्वस्त केली पाहिजे, तरच हा नक्षलवाद रोखला जाऊ शकतो. हे त्यांच्या मांडणीमधलं एक मुद्दा होता. दुसरा एक जो मुद्दा होता की हा कायदा महाराष्ट्रापुरता, महाराष्ट्रातच पहिल्यांदा होता अशातला भाग नाही, तर असा कायदा झारखंडमध्ये, आंध्र प्रदेशमध्ये, ओरिसामध्ये याच्यापूर्वीसुद्धा आहे. असं हे दोन मुद्दे त्यांनी याच्यामध्ये मांडलेत आणि मग उद्देशिकेमध्ये ते गेले. आणि उद्देशिकेमध्ये जात असताना ते असं बोलले की या ज्या एक्स्ट्रीम स्वरूपाच्या, अतिरेकी स्वरूपाच्या ज्या कारवाया आहेत त्या कारवाया रोखण्यासाठी अस्तित्वात असलेले कायदे हे अपुरे पडतात आपल्याला दिसतो. आता या तीन बाबीचा विचार जर आपण केला आणि मग हे स्वतःला डबल इंजिनचं सरकार म्हणतात आणि यांचं प्रथम इंजिन जर दिल्लीत असेल तर त्यांनी या संदर्भात काय बोललं आहे हे समजून घेणं गरजेचं. एक, गृह मंत्रालय असं म्हणतंय की भारतात 38 जिल्हे आहेत जिथे नक्षलवादाचा प्रभाव आहे.
देशभरामध्ये 640च्या वर जिल्हे आहेत आणि त्यापैकी 38 जिल्ह्यांमध्ये नक्षलवादी कारवाया, प्रभाव नाही, नक्षलवादी कारवाया. मग या 38 जिल्ह्यांपैकी महाराष्ट्रात किती, हा स्वाभाविक प्रश्न आहे. मग महाराष्ट्रामध्ये फक्त 2 जिल्हे हे नक्षलवाद्यांनी ग्रस्त आहेत किंवा नक्षलवादी कारवायांनी ग्रस्त आहेत, ते म्हणजे गोंदिया आणि गडचिरोली. आता स्वतः मुख्यमंत्री हे गडचिरोलीचे पालकमंत्री आहेत, मग ते काय कांदे चिलण्याचं काम करत होते का तिथे इतके दिवस? म्हणजे पालकमंत्री असताना, तिथे गृहमंत्री असताना त्यांनी तिथला नक्षलवाद कमी केलाय का नाही केला, हा एक स्वाभाविक प्रश्न. म्हणजे मग तुम्ही तुमचा रिपोर्ट कार्ड सादर करणार आहात का? बरं, दुसरीकडे जेव्हा तुम्ही तिथे स्टील इंडस्ट्री उभी करता आहोत असं सांगत आहेत लोकांना, आणि आता उत्खनन मोठ्या प्रमाणामध्ये गडचिरोलीमध्ये सुरू आहे, खास करून सुरजागडमध्ये. म्हणजे इंदिरा गांधी सुरजागडच्या संदर्भामध्ये असं म्हणायचं, म्हणजे हे आम्हाला माहीत नाही, बाळासाहेब आम्हाला सांगतात की Surjagarh is the contingency fund of India असं इंदिरा गांधी म्हणायचे. म्हणजे जो एखादा आकस्मिक निधी असतो तो आकस्मिक निधी जर उभारायचा असेल तर गडचिरोलीतलं ते सुरजागड आहे. आणि मग आता हे सरकार काय करताय, सुरजागड तो उद्ध्वस्त करण्याचं काम करत आणि स्टील इंडस्ट्री उभी करताय असं सांगतंय. आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार देऊ असं पण सांगताय. पण जेव्हापासून उत्खनन सुरू झालं आणि जी कोणी आहे गडचिरोलीचा तुम्ही सांख्यिकी विभागातली आकडेवारी बघा, गृहमंत्री आणि मुख्यमंत्री स्वतः असं सांगतात की आता गडचिरोलीमधला नक्षलवाद संपलेला आहे. आणि त्याच कार्यक्रमामध्ये नितीन गडकरी असं म्हणतात की महाराष्ट्रातलं याच्या पुढचं जीडीपीतलं कॉन्ट्रीब्युशन हे गडचिरोलीमधलं जास्त असेल. पुण्यामध्ये सुद्धा येऊन ते हेच बोलले. मग आता हे पॅराडॉक्सिकल नाही आहे का, हे विरोधाभासाचं नाही आहे का? म्हणजे ज्या उद्देशाने तुम्ही हे कायदा आणू इच्छिता, ज्या जिल्ह्यांचं तुम्ही उदाहरण देऊन हा कायदा आणू इच्छिता, त्या जिल्ह्यामध्ये तुम्ही दुसरीकडे विधिमंडळाच्या बाहेर असं सांगताय की नक्षलवाद तिथला संपलेला आहे, आणि विधिमंडळामध्ये तुम्ही सांगताय की नाही, नक्षलवादी कारवाया रोखण्याच्यासाठी आम्ही हा कायदा आणतो. आणि कायद्याच्या जर एकंदरीत आपण चौकटीमध्ये बघितलं तर कायद्याच्या चौकटीत आपल्याला असं दिसेल की ते कुठलाही सरकारी किंवा गव्हर्नमेंटला विरोध जर करायचा असेल तर तुम्हाला ते आतमध्ये डांबू शकतं. इतकं सोपं सोपं त्यांनी ते करून ठेवलं.
मग लोकशाही जर आहे तर लोकशाहीमध्ये तुम्हाला विरोधी पक्ष लागतो. ते जर विरोध रस्त्यावर होत असतील तर आणखी प्रगल्भ लोकशाही होते. म्हणजे लोहिया असं म्हणतात की सड़के खामोश होती तो संसद आवारा होती.
सड़कें आवारा सड़कें खामोश हो जाए तो संसद आवारा.
मग लोकांनी लोकांचे प्रश्न सडकेवर उपस्थित नाही करायचे तर कुठे करायचे? कारण आजचे लोकप्रतिनिधी हे लोकांचे प्रश्न उपस्थित करत नाहीत हे सुद्धा स्वाभाविक आपल्याला दिसते. विधिमंडळांच्या जर आपण चर्चा बघितल्या तर लोकांचे प्रश्न नाही आहेत. संभाजी म्हणजे समाधीस्थळी कुत्रा कुठून आणला, संभाजी केव्हा बांधली, समाधी केव्हा बांधली, समाधी इथे का बांधली, अशा ऐतिहासिक घटनेमध्ये ज्याचा आजच्या दैनंदिन जगण्याशी संबंध नाही अशा चर्चा विधिमंडळाच्या पटलावर होताना आपल्याला दिसतात. तेव्हा जे लोकप्रतिनिधी आपण म्हणतो ते पक्षप्रतिनिधी झाले आहेत, ते लोकांचे प्रतिनिधी नाहीत. हा प्रश्न आपण खरं पाहता उपस्थित केला पाहिजे. मी त्या कायद्याच्या मसुद्यावर आणि त्याच्या तरतुदीवर येतो, पण ते त्याच्यावर जाण्याच्या आधी हे का निर्माण होतात ते पण आपण जरा समजून घेऊ. आणि मग लोकांनी जर लोकप्रतिनिधी लोकांचे प्रश्न उपस्थित केले तर त्याला पक्षाचा झेंडा दाखवण्यात येतो. आणि मग व्हीप सारखे सुद्धा कायदे आपल्या देशामध्ये आहेत. या निमित्तानं माझा तुम्हा सगळ्यांना प्रश्न आहे की कुठल्या लोकशाहीच्या देशामध्ये व्हीप सारखा प्रकार आहे? जर्मनीत आहे, अमेरिकेत आहे, इंग्लंडमध्ये आहे. मग जर हे पक्षाचे प्रतिनिधी आहेत तर मग आपल्याकडे या लोकप्रतिनिधींना निवडून येण्याची जी पद्धत आहे ती first come first past the post system आहे. ज्या देशांमध्ये हे पक्षाचे प्रतिनिधी म्हणून काम करतात तिथे प्रोपोर्शनल रिप्रेझेंटेशन आहे. त्या पक्षाला तुम्ही तितकं मतदान केलं, 30% मतदान केलं, 30% त्या पक्षाचे प्रतिनिधी विधिमंडळामध्ये बसतील, संसदेमध्ये बसतील. पण तसं आपल्याकडे नाही आहे. तुम्ही जर पक्षाचेच प्रतिनिधी म्हणून लोकसभेमध्ये किंवा विधिमंडळामध्ये आहात, मग तुम्हाला निवडून येण्याची जी पद्धत आहे त्याच्यामध्ये बदल करा. ते पक्षाला ठरवू देत मग कुणाला पाठवा. मग निवडणुकीमध्ये इतका सगळा जो खर्च होतो तो खर्च होणार नाही. वन नेशन वन इलेक्शन सारख्या स्टुपिडिटीची गरज पडणार नाही. म्हणजे आपण या कायद्याकडे फक्त कायदा हा तेवढ्यापुरता मर्यादित न बघता या लोकशाहीच्या व्यापक प्रश्नाकडे बघावं. म्हणून मी जरा हे आजचे जे लोकप्रतिनिधी आहेत ते लोकांचे प्रश्न मांडत नाही आहेत, ते कुठल्या तरी पक्षाचा अजेंडा पक्षाच्या ठिकाणी त्यांनी करावा, कार्यक्रमाच्या ठिकाणी, पण पक्षाचा अजेंडा तो विधिमंडळामध्ये करतात. पक्षाचे कार्यकर्ते ज्या पद्धतीनं भांडतायत त्या पद्धतीनं ते भांडल्या तिथे जात आहेत. म्हणजे आज आपण देशातली जर आणि राज्यातली आकडेवारी बघितली तर ती आपल्याला फार चांगली आहे किंवा चांगलं चित्र आहे असं दिसत नाही. 7 लाख कोटीचा तुम्ही अर्थसंकल्प मांडलाय, 9,25,000 कोटी आपल्यावर कर्ज आहे. जो रुपया आपल्याकडे आहे त्यातले 53 पैसे हे पगार, तुम्ही घेतलेलं कर्ज, त्या कर्जावरचा व्याज, पेन्शन याच्यामध्ये खर्च होता. आणि तुम्ही गप्पा मारताय विकसित भारताच्या, तुम्ही गप्पा मारताय विकासाच्या. म्हणजे विकासासाठी जो खर्च करायला पाहिजे तो कॅपिटल एक्सपेंडिचरमध्ये इन्व्हेस्ट केल्यानंतर नोकऱ्या निर्माण होऊ शकतात. पण या महाराष्ट्राचं दुर्दैव की कॅपिटल एक्सपेंडिचरमधला खर्च सुद्धा कमी झालेला आहे. म्हणजे जिथून नोकऱ्या निर्माण होऊ शकतील असं कॅपिटलचाच एक्सपेंडिचर तुमचं होत नाही आहे. तुम्ही जे रोज चटणी भाकर खाणार आहात त्या चटणी भाकरीसाठी तुम्ही कर्ज घेताय, ही परिस्थिती तुमच्यावर ओढावलेली आहे. आणि मग या विरोधात जर कोणी बोलत असेल, या संदर्भात कोणी चर्चा करत असेल, या संदर्भामध्ये कोणी प्रोटेस्ट करत असेल, धरणे आंदोलन करत असतील, तर ते रोखण्याचं काम, ते दाबण्याचं काम ऑलरेडी पोलीस प्रशासनाला मोठ्या स्वरूपात अधिकार आहे. मकोकासारखा कायदा महाराष्ट्रामध्ये आहे आणि तरी सुद्धा त्या उपर तुम्ही जनसुरक्षेच्या नावाखाली जनता जनार्दनाला असुरक्षित करण्याचा कायदा तुम्ही घेऊन येता.